नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 12 सप्टेंबर 2025 आणि आता सकाळचे 10 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले 2 दिवसापासून राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी होताना पाहायला मिळते आहे. यासोबतच मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होताना पाहायला मिळतो आहे. आज दुपारनंतर सुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये विदर्भ प्रदेश आहे, सोबतच मराठवाड्यातील काही जिल्हे आहे आणि कोकण विभाग सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील काही 1-2 जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर जर विचार करायचा म्हटलं तर बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये काही ठराविक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. तर आज दुपारनंतर आपल्याला गोंदिया आहे, सोबतच भंडारा आहे, त्यानंतर देसाईगंज, उमरेड आहे, या परिसरामध्ये विजांच्या कडकडासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर घोटी आहे, सोबतच वरुड आहे, आर्वी, कोंढाळी, नागपूर आहे, वर्ध्याचा उत्तरेकडील भाग आहे, उमरेड आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर वर्धा जिल्हा आहे, ताडोबा आहे, सोबतच यवतमाळ आहे, पांढरकवडा, चंद्रपूर आहे, या भागामध्ये मुसळधार किंवा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते. यावेळेस विजांचा कडकडासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात यावेळेस पाहायला मिळू शकते. त्यानंतर गडचिरोली आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे, सोबत दक्षिण भाग आहे, अहेरी आहे, भामरागड आहे, या भागामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर इकडे यवतमाळ आहे, पांढरकवडा आहे, सोबतच कारंजा, वाशिम, पुसद आहे, हिंगोली, उमरखेड आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर आर्वी आहे, सोबतच कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर आहे, वरुड साईडचा काही परिसर आहे, अमरावती आहे, या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर खामगाव आहे, बुलढाणा, चिखली आहे, सोबतच सिल्लोड साईडचा काही परिसर आहे, जळगाव, पाचोरा आहे, या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर लोणार आहे, सोबतच जालना आहे, पैठण, सेलू, बीड, माजलगाव आहे, परळी, केज आहे, या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते.
त्यानंतर नांदेड आहे, सोबतच परळी, अहमदपूर, देगलूर आहे, उमरखेड आहे, हिंगोली साईडचा परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर उदगीर आहे, लातूर आहे, सोबतच पेठ, तुळजापूर, बार्शी आहे, केज आहे, इकडे सोलापूर जिल्ह्याचा पूर्व उत्तर भाग आहे. या ठिकाणी सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, जत आहे, सांगली, विटा, वडूज, कराड, कोडोली आहे. या परिसरामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर राजापूर आहे, रत्नागिरी, चिपळूण, सातारा आहे, गोरेगाव, पुणे आहे. या परिसरामध्ये सुद्धा हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर गोरेगाव आहे, पुणे, खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण डोंबिवली आहे, मुंबई आहे. या परिसरामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पालघर, वाडा, इगतपुरी आहे, नाशिक आहे, डहाणू आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस होत असताना प्रामुख्याने आपल्याला यावेळेस विजांचा कडकडाट खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतीचे कामे करताना आवश्यक ती काळजी बाळगणं आवश्यक आहे.